नमस्कार मंडळी, मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टी गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच रोहिणी हट्टंगडी. त्यांनी आजवर नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. झी मराठी वाहिनीवरील होणार सून मी ह्या घरची या मालिकेतील आई आजी हे पात्र विशेष गाजले आणि त्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील घराघरात जाऊन पोहोचल्या. मात्र त्या वरून एवढ्या आनंदी दिसत असल्या तरी तारुण्य वयात त्यांना खूप काही सोसावं लागलं आहे. याबाबत बोलताना त्या खूपच भावूक झाल्या आहेत. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. रोहिणी हट्टंगडी यांचे 1977 साली लग्न झाले होते, पण त्यांचा हा संसार फार काळ टिकला नाही. 2008 साली त्यांचे पती जयदेव हट्टंगडी यांनी जगाचा निरोप घेतला. केवळ 31 वर्षाचा सहवास त्यांना लाभला होता. जयदेव हट्टंगडी हे देखील अभिनेते, नाट्य दिग्दर्शक होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मधून या दोघांनी अभिनयाचे धडे गिरवले होते. वयाच्या 60व्या वर्षीच कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने त्यांचे दुःखद निधन झाले. असीम हा त्यांचा मुलगा तर अवनी देशपांडे ही त्यांची सून आहे. दोघेही मराठी हिंदी सृष्टीत दिग्दर्शक म्हणून काम करत आहेत. चांगुणा, भिंत गौराई, पोस्टर अशी एक से बढकर एक नाटकं त्यांनी गाजवली आहेत. त्यात विशेष म्हणजे रोहिणी हट्टंगडी यांचे मराठीत एकामागून एक चित्रपट रिलीज होत आहेत. यशाच्या एवढ्या उंच शिखरावर रोहिणी हट्टंगडी असताना निश्चितच त्या या प्रवासात आपल्या पतीस म्हणजेच जयदेव हट्टंगडी यांना मिस करत असतील. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे रोहिणी हट्टंगडी यांच्या पतीस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.